केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही.
मी अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटा कुठे आलाय बा. मी अशिक्षित असून तुला एवढा खोटा ठोकलाय, तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितले तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. 10% SEBC आरक्षण आम्हाला पाहिजे, पण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण 10% मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे SEBC आरक्षण हे 50%च्या आत घ्यावं लागतं. तर त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते 50%च्या वर घेतलं. 50%च्या वर दिलेलं SEBCचं 10% आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका. मराठ्यांची जात.
छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात जोरदार वार पलटवार पाहायला मिळाले. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्रतिक्रिया देताना असं म्हटलं, मला मराठा समाजातील सुशिक्षित माणसांकडून अपेक्षा आहेत. समाजात अशिक्षित असणाऱ्या या जरांगेकडून मला अपेक्षा नाहीत, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी निशाणा साधला होता. तर त्यालाच प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार निशाणा साधला. मी अशिक्षित असलो तरी तुम्हाला चांगलाच खुटा ठोकलाय. मी जर सुशिक्षित नसलो तरी सुद्धा समाजासाठी काम करतोय आणि आमचा मराठा बांधव जो सुशिक्षित आहे तो जर बोलायला लागला तर तुमची काय अवस्था होईल हे पाहणार सुद्धा नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना उत्तर दिले.